जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
वाई तालुक्यातील कार्यकर्त्यांसोबत मंत्री जयकुमार गोरे यांनी घेतली संवाद बैठक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वाई येथे राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांसोबत महत्त्वपूर्ण संवाद बैठक संपन्न झाली. तसेच खंडाळा शहरातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, गटनिहाय नियोजन, संघटनात्मक बळकटी यावर आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात विशेष संवाद बैठक घेण्यात आली. याप्रसंगी माजी आमदार मदनदादा भोसले, सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ज्येष्ठ नेते आनंदराव शेळके पाटील, कार्यकारिणी सदस्य अनुप सूर्यवंशी, भाजप महिला मोर्चा सातारा जिल्हा सुरभीताई भोसले, जिल्हा सरचिटणीस रोहिदास बापू पिसाळ, वाई शहराध्यक्ष श्री विजयजी ढेकरे, तालुकाध्यक्ष दीपकजी ननावरे, माजी खंडाळा तालुका अध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य अनिरुद्ध दादा गाढवे, खंडाळा तालुका अध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य बापूराव धायगुडे, खंडाळा तालुका अध्यक्ष ऋषिकेश अविनाश धायगुडे यांच्यासह आदी मान्यवर, स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते हे हजर होते. तसेच महाबळेश्वर नदी भिलार येथे महाबळेश्वर भारतीय जनता पार्टी मंडळ पूर्व अध्यक्ष श्री अनिल उर्फ नाना भिलारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत त्यांनी भेट घेऊन त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सन्मान करत दीर्घकाळ व आनंदी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या.